बुलढाणा जिल्ह्यातील सोनाळा नगरीत भक्तीचा महासागर. श्री संत सोनाजी महाराजांच्या रथोत्सवात भाविकांचा उत्स्फूर्त सहभाग. एकशे एकवीस क्विंटल ज्वारीच्या भाकरीचा महाप्रसाद. कामगार मंत्री आकाश फुंडकर, आमदार डॉक्टर संजय कुटे यांनी घेतले दर्शन. बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर तालुक्यातील श्री संत सोनाजी महाराजांचा ऐतिहासिक रथोत्सव शुक्रवारी सोनाळा येथे मोठ्या भक्तिभावाने आणि उत्साहात पार पडला. पंचक्रोशीतील भाविकांबरोबर सातपुडा पर्वत रांगेतील वनवासी तसेच मध्य प्रदेश, गुजरात आणि महाराष्ट्रातील हजारो भाविकांनी हजेरी लावून सोनाळा नगरीला भक्तिमय स्वरूप प्राप्त करून दिले. गोविंदा गोविंदाच्या जयघोषात आणि टाळमृदुंगाच्या निनादात बावीस फूट उंच आणि सात फूट कळस असलेला म्हणजे तब्बल एकोणतीस फूट उंचीचा ऐतिहासिक रथ गावभर प्रदक्षिणेस निघाला. इंग्रजकालीन दुमजली आणि फुलांनी सजवलेल्या लाकडी रथाने सर्वांचे लक्ष वेधले. गुरुवारी मध्यरात्री श्री संत सोनाजी महाराजांच्या मंदिरापासून रथयात्रेला प्रारंभ झाला. शुक्रवारी दुपारी साडेबारा वाजता रथ लाखीव स्थानी पोहोचताच पारंपरिक दहीहंडीचा सोहळा जल्लोषात पार पडला. त्यानंतर दुपारी एक वाजल्यापासून भाविकांना एकशे एकवीस क्विंटल ज्वारीच्या भाकरीचा महाप्रसादाचा हजारो भाविकांनी लाभ घेतला. यावेळी कामगार मंत्री आकाश फुंडकर, आमदार संजय कुटे यांनी भेट देऊन दर्शन घेतले. जिल्ह्यातील अनेक राजकीय नेते, इतर मान्यवरांनी उपस्थिती दर्शविली होती. संत सोनाजी महाराजांच्या रथोत्सवात यंदाही भाविकांसाठी एकशे एकवीस क्विंटल ज्वारीच्या भाकरी, उडदाची डाळ आणि आंबाडीची भाजी असा पारंपरिक महाप्रसाद देण्यात आला. शेकडो वर्षांपासून चालत आलेली ही भक्तिभावाने भरलेली परंपरा आजही अबाधित सुरू आहे. दुपारी भाविकांच्या जयघोषात हा महाप्रसाद वाटण्यात आला. सोनाजी महाराजांच्या रथोत्सवाचा ऐतिहासिक वारसा आजही भाविकांच्या मनात तेवता ठेवला आहे. शेकडो वर्षांपासून चालत आलेला हा श्रद्धापर्व आजही तेवढ्याच भक्तिभावाने साजरा होतो. रथयात्रेच्या दर्शनावेळी अनेकांच्या डोळ्यात भक्तिभावाचे अश्रू तरळले. गुरुवारी रात्रीपासून सुरू झालेल्या गावप्रदक्षिणेदरम्यान सर्वधर्मीय नागरिकांनी महाराजांच्या रथाचे स्वागत करत सामाजिक सौहार्दाची सुंदर परंपरा जोपासली.
रथोत्सवानिमित्त सोनाळा नगरीत यात्रेचे आकर्षण अधिक खुलले. यात्रेत विविध प्रकारची दुकाने आणि मनोरंजनाचे खेळ थाटले गेले होते. गृहोपयोगी साहित्य, खेळणी, धार्मिक ग्रंथ, भजनाचे साहित्य, कपडे, शृंगार साहित्य, मिठाई, फळे आणि उपहाराचे स्टॉल अशी रांगच रांग लागली होती. दर्शनानंतर भाविकांनी या स्टॉलवर खरेदीसाठी मोठी गर्दी केली. आकाश पाळणे आणि गोष्टींच्या पुस्तकांच्या दुकानांभोवती लहान मुलांची विशेष उत्सुकता पाहायला मिळाली. दयालसिंग चव्हाण, संग्रामपूर, बुलढाणा. श्री संत सोनाजी महाराज बावनबीर व सोनाळा यात्रा महोत्सवानिमित्त येणाऱ्या भाविक भक्तांचे हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत. चेतन घिवे पाटील, युवासेना जिल्हा प्रमुख, शिवसेना, बुलढाणा. जिल्हा बुलढाणा.
संत देव सोनाजी संत, सोनाजी संत देव सोना. प्रार्थुया जमनी, प्रार्थुया जमनी सोनाजी संत, सोनाजी संत देव सोनाजी संत, सोनाजी संत देव सोनाजी संत, सोनाजी संत देव सोनाजी संत.